फायनली पोहोचलोय आता दादरला. कधीपासून उभा उभा प्रवास केलाय, आता दादरला आलो. दादरला पूर्ण ट्रेन खाली झाले. फायनली मावशीचा आल्यात. आम्ही दोन नंबरला उतरलो, दोन आणि तीनच्या मध्ये, आणि या एक नंबरला उतरले. आता ही पनवेल आली ना तिच्यामध्ये बघा आल्या दोघी जण, दोन्ही मावशी आल्या. आता जाऊ आपण इथून टॅक्सी पकडून जायचं आहे महालक्ष्मी मंदिरमध्ये.
देखो ये पानी के अंदर है.
हा मालूम आहे, कोस्टल रोड आता चालू आहे. आता फर्स्ट टाइम आपण कोस्ट हा कोस्टल रोड आहे. कोस्टल रोड मध्ये आता एंटर करतोय आतमध्ये, समुद्राच्या आतमध्ये.
नहीं नहीं.
टोल नाही, इथंच ओपन होईल ना कोस्टल.
कितीला ती? पन्नासला कुठली?
पन्नास मध्ये ओटी नाही, जाऊन दे चला. बघू शकता पूर्ण इकडे लाटा यायच्या. आता पूर्ण रस्ता झालाय. आता मला तर वाटतं हा तो अटल सेतूच रस्ता असणार. आणि अंबानीच्या घरावर अंबानीला भेटायला चालले आपण. चला अंबानीला भेटायला. हा ती अरे ही सप सफेदची बाजूची, ही ही समोरची अपोजिटला. तर चालू आता आम्ही अंबानीला भेटायला. बघू अंबानी आहे का नाही घरात, कारण की रिलायन्स कंपनी आपल्या इथंच आहे ना, मग कशाला पटकन जाऊन भेटून येऊ, बाजूवालाच आहे ना आपला. <laughs> उतरलो आता आम्ही मस्तपैकी ब्युटी सेंटरला आता शॉपिंग करायला. मेकअपचा मेकअपचं सामान घ्यावं जायचं का? हा ए मेकअपचं सामान. <laughs> तर चला चलो चाचा बाय. फायनली ट्रेनमध्ये चढतो आता, इथंच बसतो आम्ही समोर. उभे इथंच बसतो, इथंच बस, इथे आहे ना. दिव्यावरून एवढी सारी भाजी घेतली, शॉपिंग शॉपिंग, पूर्ण दिवस शॉपिंग मध्येच गेला. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी रेडी झाले सकाळ सकाळ. आता चाललो आहे आता मुंबईला. कशाला चाललो पुढे काम सांगतोच मी. आणि अशी शिवानी सुद्धा आलेली आहे बघा, मम्मी सुद्धा गेले रेडी होऊन झालेले आहे. काहीतरी पप्पासाठी चहा ठेवते. चहा म्हणजे पित नाही, गुलाचा चहा कधीतरी पिला तर. आमच्या घरात कोण चहा वगैरे काय पित नाही. काय क्रेझी बॉल येते आम्ही फिरायला चाललो.
केजरीवाल. नाही, मी नाही.
हां
मी आता होमवर्क केले, मी नाही.
नाही येत तू. तर चला मम्मीचीच वाट बघतो.
स्कूलला कोण जाईल?
अजून कोण कोण आपल्या सोबत येणार आहे मी ते तुम्हाला तिकडेच भेटून सांगेल.
पण स्कूलला कोण चालले अगं सांग.
आता इथं काय नाही, आता इथून आपल्याला जायला लागेल, कुठं जायला लागेल ते पण पुढे सांगतो तुम्हाला.
स्कूलला कोण जाईल माझा?
गाईज फायनली निघालं. मम्मी सुद्धा रेडी झाली, म्हणजे रेडी झालेलीच होती, चहा बनवायचाच बाकी होता. आता डायरेक्ट जाऊ आपण रस्त्यावर, रस्त्यावर पकडू रिक्षा. बसने नाही जाणार, बसला उशीर होईल. परत इथून दिव्याला जायचं आहे, दिवा स्टेशनवरून तिकीट वगैरे काढून आणि मग पुढचा प्रवास करायचा आहे. तर चला सोहानी सांगते येतं का, सोहानी बोलते नाही येत.
चाललोय शॉपिंग करायला असं बिलकुल नाही, दुसरंच काम आहे, ते तुम्हाला पुढे गेल्यावरच समजेल. फायनली पोहोचलोय आता दादरला. कधीपासून उभा उभा प्रवास केलाय, आता दादरला आलो. आता दादरला पूर्ण ट्रेन खाली झाले, आता भरायला लागली पूर्ण. काहीच फायनली पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आता उतरतोय खाली, बघूया. आज पब्लिक नाही आहे थोडी, डायरेक्ट आता उतरू खाली. थांबलोय मावशीसाठी, पण मावशीचं काय आली नाही अजून. पाच स्टेशन लांब होते ते आणि आम्ही सेमच होतो. आणि सर्वात मोठा फॅन काही ट्रेन आले याच्यामध्ये असतील तर माहीत नाही, तर बघूया. फायनली मावशीचा आल्यात. आम्ही दोन नंबरला उतरलो, दोन आणि तीनच्या मध्ये, आणि या एक नंबरला उतरले. आता ही पनवेल आली ना तिच्यामध्ये बघा आल्या दोघी जण, दोन्ही मावशी आल्या. आता जाऊ आपण इथून टॅक्सी पकडून जायचं आहे महालक्ष्मी मंदिरमध्ये. चला, एवढ्या लेट तुम्ही कशा कशा अशा लेट निघाल्या आणि लेट पोहोचल्या तुम्ही. हा मग तर चला आता जाऊ पटकन टॅक्सी पकडायला. कुठे जायचं आहे का माहीत नाही आपल्याला, काहीच माहीत नाही, जे रेग्युलर येतात त्यांनाच माहिती आहे. तर चला जाऊ आता त्यांच्या सोबत मागे मागे, मग निघाले पुढे. रस्त्यावरून फिरून पुन्हा आलो आता भुयारी मार्गामध्ये. तिथून बोलतो टॅक्सी नाही भेटत, या बाजूला आहे. कसं आहे काय माहिती आपल्याला नाही, जे डेली येते त्यांना सगळं माहिती असतं. ट्रेनमध्ये पण एवढी गर्दी असतं, डेंजर बसायला नव्हता भेटला. आता चालले दोघी जणी पुढं, तर बघू कसं काय. डेंजर सीन आहे रे. मुंबईला यायचं, जो रेग्युलर येतो ना त्याला सोबत घेऊन यावं. फायनली भेटली आता टॅक्सी. आता एसी मध्ये बसून चालले आम्ही. ऍक्च्युली ओला आहे. तर चला आता डायरेक्ट तिकडे जाऊ, दाखवतो तुम्हाला. डेंजर एकदम सेम.
असं काय
अंदर क्या है, <laughs> समुद्र के अंदर क्या है?
अरे उधर से रास्ता है और क्या है.
आपको लगेगा ऐसा इधर पहुंचा दो हम लोग को.
महालक्ष्मीच्या बाहेर पोहोचायला.
देखो ये पानी के अंदर है.
हाँ मालूम है, कोस्टल रोड आता चालू आहे. आता फर्स्ट टाइम आपण कोस्ट हा कोस्टल रोड आहे. कोस्टल रोड मध्ये आता एंटर करतोय आतमध्ये, समुद्राच्या आतमध्ये.
याला टोल आहे का? नाही ना?
नहीं नहीं,
टोल नाही, इथंच ओपन होईल ना कोस्टल.
हा.
पूर्ण कसं बनवले बघा समुद्राच्या आतमधून.
समुद्राच्या अंदर
<laughs> सिक्स्टीची स्पीड लिमिट आहे, बाईक आणि हे अलाव नाही वाटतं.
बरोबर समुद्राची पाणी येते, बरोबर आहे का? समुद्राच्या आतूनच आहे दोन हजार. आता पाणी असं मध्येच नीट रस्ता हो
इकडे कसं कमी असेल ना आता पाणी, लिकेज नाही तर चांगली गोष्ट आहे. तर काय अंबानीचा अँटेलिया अँटेलिया अँटेलिया
काय अँटेलिया ना मला
त्यांचं सत्तावीस महिने आहे ना.
गोल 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 फिरतो.
ईशा अंबानीचा तर सव्वीस बेडरूम.
रिंग रोड आहे ना, रिंग रोड आहे ना,
गोल गोल.
रिंग रोड आहे. तर बघ ज्वार आटले वाटतं.
अरे हे बघ. समजलं.
बघू शकता अंबानीचा अँटेलिया. चला आता अंबानीला भेटायला जाऊ आपण सर्वजण. आले होतो गंगेन हात धुवून घेऊ.
तो तो ना समोरचा त्या गणपती दिसत होता यो.
<laughs> तो समोरचा यो यो समोरचा यो काचनवाला
तू तू आमच्या बरं आधी ठरला
यो यो. मस्त आता पार्किंग वाल्यांनी बघा कशा गाड्या होत चालल्या, डेंजर एकदम,
त्यांना वाटायला आम्ही आलो म्हणून यायला लागले असं.
डायरेक्ट टो केले.
जेजुरीला आमच्या हजार हजार रुपयाच्या साड्या.
काही जस्ट पोहोचलोय आपण मस्त स्वामीनारायण मंदिर आणि आतमध्येच आहे आपला महालक्ष्मी टेम्पल. तर चला जाऊ, गर्दी बघा. आणि इकडे मस्त अशी गाय आहे. आज गर्दी आहे की नाही माहित नाही, पण आज नाही, कारण की गुरुवारी गर्दी असते ना. पोहोचलो आता मंदिराच्या आवारामध्ये, समोरच मंदिर दिसतंय आणि गर्दी वाटते आहे थोडी थोडी, जास्त वाटत नाही. पब्लिक तर इथं दिसते, तर मंदिरामध्ये किती आहे माहित नाही. तर चला बघू आता जाऊ, पहिला हार वगैरे घेऊ. मस्त कमळ आहेत पिंक कलरचे, म्हणजे गुलाबी कलरचे. ते समोरच मंदिर दिसतं बघा, बघा. आता घेतले आता हार वगैरे मस्तपैकी. आणि पूजेसाठी सामग्री पाहिजे ती शंभरला सुद्धा आहेत, पन्नासला सुद्धा आहे. ओटी आहे पन्नासची वेगळी आणि शंभरची वेगळी.
कमल सगळं येणार त्यात. चप्पल काढ.
कितीला ती? पन्नास ला कुठली?
पन्नासचा साधा आहे, ओटी नाही येणार.
पन्नासमध्ये ओटी नाही, जाऊन ते चला.
मंगळवार आहे, मार्गशीर्षची ओटी आहे. पैसे आल्यावर.
ओटीचं सामान घेतलेलं आहे मस्तपैकी. आता निघू. समोरच बघा श्री महालक्ष्मी मंदिर मगाशीच होतं दाखवलं. आता आतमध्ये मोबाईल यूज करायला भेटतो की नाही माहीत नाही, कारण की लास्ट इयर ना म्हणजे तरी दोन वर्ष आधी आलो तेव्हा मोबाईल नव्हता यूज करायला भेटला, तेव्हा म्हणजे ब्लॉग नव्हता बनवत मी, फक्त फोटो काढासाठी, तर यूज करायला भेटला नव्हता. काहीच मावशी गेले मिठाई घ्यायला, काहीतरी मावा घेतो. केवढूसा मावा बघा, शंभर रुपयाचा, पाव किलो तरी आहे का?
शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम.
अर्धा पाव ऐंशी रुपये फक्त. तर काय बोलू तुम्हाला, नंतर सांगेल काय आहे ते. यायचं आता पायऱ्यात चढायला पण सुरुवात केली. मम्मी त्या लाईनमध्ये गेल्यात, मावशी वगैरे. आता जाऊ आपण मंदिरामध्ये. फायनली मी तर बाहेर निघालो, मम्मीचं सुद्धा बाहेर निघाले आहे बघा. आता खाली चाललो. इकडे जो समुद्र होता तो तर रस्ता झालेला आहे, समोर दिसतोय तुम्हाला, बघू शकता. तर आम्ही तो उतरतोय खाली. जेवढं पण होता समुद्र तेवढा पूर्ण रस्त्यामध्ये गेलेला आहे. आता इकडे दिसत असेल ब्रिजच्या खालून तर ठीक आहे. बघू शकता पूर्ण इकडे लाटा यायच्या. आता पूर्ण रस्ता झालाय. आता मला तर वाटतं हा तो अटल सेतूच रस्ता असणार, डाऊट येतो हंड्रेड पर्सेंट. का पूर्ण पॅकच झाला. आता समुद्र दिसायलाच नको समोरून. तर चला आता इथून निघू, सर्व मंडळी निघाली. बघू शकता इकडे पैसे चिटकवतात. चिटकले असेल तर काय काय बोल, इच्छा इच्छा पूर्ण होते बोलते असं पैसे चिटकल्यावर.
इच्छा असेल तर पूर्ण कर माग.
खरं काय मावशी?
हो.
मग आता चिटकव, पोराचं लग्न होते लवकर
होईल तेव्हा चिटके.
होईल तेव्हा चिटकव. म्हणजे बोललेली आहे आधी तू.
हो.
<laughs> गाईज मस्त दर्शन झालेलं आहे आपलं एकदम व्यवस्थित. फोटो काढायला भेटला, मस्त असा फोटो काढला. बघू आता कसा क्लिअर आला की माहित नाही, अजून नाही वाट बघतो. दहा रुपयाला
कली घ्या.
दहा रुपयाला फुल कली
ही बंद घ्या, बंद कली, ही बंद कली.
बंद पाहिजे, हे पाहिजे द्या. लक्ष्मी आईच्या दर्शनाला यायचं असेल तर इतर दिवशी कोणत्याही दिवशी या, फक्त गुरुवार, शनिवार, रविवार जे काय आहे ना वार त्या दिवशी सोडून या. रविवार सोडून ना, रविवारी गर्दी असेलच ना. आणि नाश्ता करायला जायचा आता बघूया कुठं नाश्ता करायचा. आता बसलोय आम्ही नाश्ता करायला. इथे घेतलाय मसाला डोसा. हो खा पटापट. आता अजून काय शॉपिंग करायला जायचं आहे. यांच्या मागे आलं ना काय शॉपिंगला जातानाच जाता असताना दुसऱ्या. चला आता आपला पण येईल, आपण पण खाऊन घेऊ. आता खाल्याच्या नंतरच भेटू. पोचलं मस्त फळवाल्याच्या इथं. स्टार फळ माझं फेवरेट आहे, बघू शकता. आवळं आहेत, बोर आहेत, तर घेत काहीतरी.
कशी देते कच्ची जातात का?
तीच घे ना, मोठेवाले जे पन्नासला तीन माग ना. हे पन्नासला तीन आवडले.
ते माग ना पन्नासला तीन,
दे.
बरोबर आहे ले.
नाही, तीन दे.
ठीक आहे चल, ठीक आहे. म्हणजे आंबा सुद्धा आहे, लाल आंबा आहे, म्हणजे कलर केलेला. बघू शकता मावशी गेले कबुतरांना दाणे टाकायला. टाक टाक टाक, टाकला सगळा. <laughs> तो सफेदवाला भारी आहे. तर चला आता इथून निघू. मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. थोडीशी शॉपिंग सुद्धा केलेली आहे आम्ही. शॉपिंग केले. पकडला हो, पकडला. छोडो छोडो छोडो.
छोड़ देंगे छोड़ देंगे, घर पे थोड़ी ले जाएंगे.
<laughs> तर मस्त पकडला त्याने. आता तो तिकडे जाऊन सोडेल. मस्त अशी क्यूट क्यूट कबूतर आहेत, पण हाकतात सुद्धा तेवढीच. आता आपल्याला इथं टॅक्सी बघावं लागेल. टॅक्सी स्टँड ते साईडला, म्हणून तुम्हाला सांगत होते बाजूला टॅक्सी स्टँड ते साईडला. चाचा भेटले आपल्याला. आता सी एस टीला सोडणार आहे. तर आता मीटरवर चाललोय आम्ही सी एस टी. मस्त सिग्नल सुद्धा लागला समोर, बघू शकता.
सांगू करा त्याला.
तर चला पटकन सिग्नलला लागू गाडी आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. आता बघू आपल्याला भेटतं का त्याच्या आतमधून जावं की बाय रोड मध्येच भेटतं इथून. पुन्हा आता चाललो आम्ही समोरची लोडावाले आणि अंबानीच्या घरात. अंबानीला भेटायला चाललोय आपण. चला अंबानीला भेटायला.
ए पत्रा ती ना टेरेसवर
हा ती अरे ही सप सफेदची बाजूची, ही ही समोरची अपोजिटला.
या गॅलरीतल्या
तर चाललो आता आम्ही अंबानीला भेटायला. बघू अंबानी आहे का नाही घरात. कारण की रिलायन्स कंपनी आपल्या इथंच आहे ना, तर कशाला पटकन जाऊन भेटून येऊ, बाजूवालाच आहे ना आपला.
दाखवतात अंबानी
<laughs> चला सिग्नल वगैरे मस्त सुटलंय आणि अंबानीचा घर फर्स्ट टाइम बघायला आलो आम्ही. अंबानीचा अँटेलिया. इकडे I think video काढून देत ना बोलतोय, असा काय
लाईन
लाईन लागलं बसला अंबानीचा अँटेलिया.
बरोबर आहे.
या बिल्डिंगच्या त्या बाजूला. आता एंट्री माहित ना कुठून कशी आहे.
बापरे, पुढे जातात ना मग बायका.
उतरलो आता आम्ही मस्तपैकी ब्युटी सेंटरला आता शॉपिंग करायला. मेकअपचा मेकअपचं सामान घ्यावं जायचं का? हा ए मेकअपचं सामान. <laughs> तर चला चलो चाचा बाय. तर जाऊ आपण. तर आता क्रिसमस येणार आहे, तर क्रिसमसची झाडं आहेत मस्त, बघा कंदील सुद्धा आलेत. तर चाललो आम्ही आतमध्ये काय बघायला गेले काय माहिती, तर फक्त शॉपिंगच करायची आहे. तर बघूया काय घेतात. स्टीलचं सामान आहे इथं, म्हणजे कोण आहेत ते? काहीच पोचलो आता मस्त ब्युटी सेंटरला. चालू मेकअपचं सामान घ्यायला. आतमध्ये जाऊ आपण. काहीच नाही असं मेकअपचं सामान वगैरे काय घ्यायचं नाही, फक्त आपल्याला आता काय पाहिजे ते घेऊ इथं आणि निघू. मार्केट फिरून फिरून मस्त पैकी आलो नवदीप ज्वेलरीमध्ये. आता काय घेतात का माहिती, चाप वगैरे सर्व भेटतं वाटतं इथं. घेऊन दे काय घेतात त्यांचं. मला वाटतं हिला घेतात लावण्यासाठी चालू आहे वाटतं शॉपिंग. मला डाऊट येतं कधीपासून शॉपिंगच शॉपिंग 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 करून हैराण झालो. आता वाजले अक्षरशः चार. आता कुठं जातील काय सांगू शकत नाही. जी शॉपिंग करायची होती ती शॉपिंग झालेली आहे. आता बांगड्यांवर बारी आलेली आहे. आणि गर्दी बघा किती आहे, डेंजर. गाईज आता फायनली आता आम्ही चाललो ब्युटी सेंटरमध्ये. मगाशी गेलो नाही पण आता नक्कीच चाललो. चला गर्दी बघू शकता किती आता. आणि इकडे गाड्या चालवायच्या बोलत आहे मुश्किल आहे. चला टाइमपास न करता आपण पटापट जाऊ. बघू शकता ब्युटी सेंटर झाले, पार्लर पार्लर बघ ब्युटी सेंटर. फायनली आता वरच्या माल्यावर झालं. शूट करायला देत नाही इथं मोबाईलचा, तर तरी पण मी शूट करतोय, प्रयत्न करतोय नक्की. हम्म तेच ना, ब्युटी सेंटर का माल घेतलं तर दोन वस्तू एकच ना.
एकच तिथल्याच पाहिजे होत्या. दोघे आता आम्ही अर्धे अर्धे, दोघे अर्धे अर्धे. आर्टिफिशियल नेल्स कहाँ पे मिलेंगे?
डेंजर सीन आहे ब्युटी सेंटर.
येस, काय पाहिजे?
तर काही शॉपिंग वगैरे करून झाले. अक्षरशः काय सांगू तुम्हाला, दर्शन झाल्यानंतर पूर्ण शॉपिंगलाच गेला. आता वाजल्या साडेचार. आता निघालो सगळीजण. मावशीचा दोघी जातील, एक तर नेरूल पकडतील, एक तर पनवेल किंवा बेलापूर, तिघांपैकी एक. मला कल्याण किंवा डोंबिवली असे दोघांपैकी एक पकडायला लागेल. ठाणं पकडून चालणार नाही आणि फास्ट भेटल. जरी डोंबिवली फास्ट भेटली तर डोंबिवलीला उतरावं लागेल, दिव्याला थांबणार नाही, तो प्रॉब्लेम आहे. तर बघूया आता कसं काय होतं, ते गेल्यावर समजेल स्टेशनला. आता डायरेक्ट स्टेशनवरच भेटतो. हेच पोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. मावशीचा गेला पनवेल लागले त्यांना मस्तपैकी आणि लेडीज डब्यामध्ये गेलेत. आता मला त्या साईडला जायचं, आपल्याला डोंबिवली किंवा कल्याण दोघांपैकी एक. फायनली ट्रेनमध्ये चढतो. आता इथंच बसतो आम्ही समोर. बघूया. इथंच बसतो, इथंच बस, इथे आहे ना ते. चला पोचलो आता दिवा स्टेशनला. गर्दी बघा. मम्मीने घेतली मेथी. शॉपिंग काही संपत नाही आता, घरी जापर्यंत शॉपिंग होत जाईल स्टँड पर्यंत. चला तर गाईज फायनली पोचलो आणि हात डेंजर दुखायला लागल्या. दिव्यावरून एवढी सारी भाजी घेतली. शॉपिंग शॉपिंग पूर्ण दिवस शॉपिंग मध्येच गेला. तर चला पटापट जाऊ, फ्रेश होऊ आणि मग तुम्हाला भेटू. मस्त फ्रेश वगैरे झालंय. आता चाललंय रस्त्यावर, तुषार जाऊन येतो जरा, सांगतो पुढे काय आहे. आणि आज जी मजा करायला भेटली आहे, फक्त या लेडीच्या सोबत जायचं असेल ना, शॉपिंग करायचं तर बिलकुल जाऊ नका, डेंजर. जेव्हापासून म्हणजे आम्ही सर्व म्हणजे मंदिर फिरून वगैरे आलो ना, त्यानंतर शॉपिंगच चालू होते, तुम्हाला बघायला भेटेल. पण जो आपला ब्युटी सेंटर आहे तिथे व्हिडिओ काढायला आलो नाही, तरी पण मी कॅमेरा चालू केला आणि पोटाजवळ ठेवला, म्हणजे दिसणार नाही कोणाला. तर त्याच्यामध्ये काय रेकॉर्ड झाले मलाच नाही माहिती, आता बघेल तेव्हा मला माहीत पडेल. पण मस्त तर मजा आली. आम्ही चौघच जण गेलेलो, जर जास्त जण असतील ना तर अजून मजा करायला भेटली असती. आमचा प्लॅन कधीच ठरलेला, फक्त डेट पुढे मागे झाली. ती शनिवारी ठरलं, शनिवारी आपला प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही मंगळवारी गेला. तर चला जाऊन येऊ थोडा वेळ. मस्तपैकी पोचलोय घरी, जाऊन तर तो काम झालेला आहे. आता मस्त जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. गाईज मस्त जेवण करून झाले. आता फक्त एकच राऊंड मारतो. तसंच सकाळपासून जाम चाल झाले मुंबईमध्ये.
तर मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल, नुसतं चालून चालूनच हे केलंय, तरी पण एक राऊंड मारून येतो जरा. थंडी लागते आज, काल तरी कमी होती, आज जास्त जरा. तर गाईज मस्तपैकी चालून झालंय, आता जाऊन आता झोपतो मस्तपैकी. आणि कार्तिक यायचा टाईम आहे, तर शटर लावून ठेवतो, तोपर्यंत येईलच तो. मग बघू. आज जर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. चला भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.